आपण नेहमीच म्हणतो ध्यान करा, ध्यान करा, कारण की ध्यान केल्याचे अनेक फायदे आपल्याला माहीत आहेत. पण ध्यान करण्यासाठीची योग्य अशी जागाही आपल्याकडे नसते आणि दुसरं म्हणजे ध्यान योग्य पद्धतीने कसं करायचं हेही आपल्याला माहीत नसतं. पण आज मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये ध्यान करण्याची योग्य पद्धत कोणती ते सांगणार आहे. तुम्हाला डायबिटीज असेल, बीपी असेल, शुगर असेल, तुमच्या हार्मोन्समध्ये इनबॅलन्स असेल किंवा तुमची मोनोपॉझची फेज असेल तरी सुद्धा या सगळ्यांवरती तुम्हाला ध्यान हे मदत करतं. आपल्या शरीरामध्ये प्रत्येक त्रास होण्याचं जे कारण असतं, मूळ कारण सुरू होतं ते आपल्या या पचनापासून. तुम्हाला तुमचं हे पचन जरी योग्य पद्धतीने जर तुमचं पचन सुधरवायचं असेल तर त्यासाठीचा साधा आणि सोपा उपाय म्हणजे तुम्ही ध्यान करायला सुरुवात करा. नमस्कार, मी Prajakta Bharat Dhamane, certified yoga instructor. आपल्या योगा विथ प्राजू या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ध्यान करण्याची योग्य पद्धत कोणती आणि योग्य जागा कोणती हे आपण बघणार आहोत. आपल्या घरातील कोणतीही एक जागा तुम्ही त्यासाठी निवडू शकता, पण ती थोडीशी जर शांत असेल किंवा आपल्या बेडरूम मधील एखाद्या ठिकाणी सुद्धा बसून आपण ध्यान करू शकतो. ध्यान करण्यासाठी योग्य छान अशी जागा मिळणे हे आपल्याला तर अशक्यच आहे, त्यामुळे आपल्या घरामध्येच आपण ध्यान करायला सुरुवात करायची. तर त्यासाठी मी जशी आज मॅटवर बसली तशी तुम्ही मॅटवर बसू शकता किंवा जर तुम्हाला खाली बसता येत नसेल तर तुम्ही खुर्चीवरती सुद्धा बसून ध्यान हे करू शकता. पण आपण अशी जागा निवडा की जिथे थोडीशी शांतता राहील, जास्त आवाज आपल्याला ऐकू येणार नाही. आणि वेळ कोणती निश्चित करायची, तर तुम्हाला जी कोणती वेळ पॉसिबल आहे ती आपण निवडावी. पण त्यामध्ये सुद्धा तुम्ही जर अर्ली मॉर्निंग केलं किंवा इव्हिनिंगला जर ध्यानाला बसाल तर ते तुम्हाला जास्त फायदेशीर ठरतं. कारण की जेव्हा आपण जेवण झालेलं असतं आणि जेवण झाल्यानंतर जर आपण ध्यानाला बसतो तर आपल्याला झोप लागण्याची जास्तीत जास्त शक्यता असते. त्यामुळे उपाशी पोटी सकाळी सकाळी जर तुम्ही ध्यान केलं तर ते तुम्हाला जास्त फायदेशीर ठरतं आणि त्यामुळेच तुमचा दिवस सुद्धा अगदी आनंददायी जातो. चला तर मग आता आपण सगळेजण जे कम्फर्टेबल पोझिशन आहे आपली, जिच्यामध्ये आपण 15 मिनिटं 20 मिनिटं बसू शकतो, अशी एक पोझिशन आपण सर्वांनी घेतली. त्यानंतर आपल्याला काय करायचंय, आपल्या हाताची जे पाचवी बोट आहेत यांना आपल्याला क्लोज करून घ्यायचंय. म्हणजे हे पाचही बोटं एकमेकांवरती अशा पद्धतीने ठेवायचे आणि हात जे आहे ते एल्बो मध्ये असे बेंड करायचे आणि ताठ बसायचं, जेणेकरून आपली पाठ, मान आणि कंबर जे आहे ते एका लाईन मध्ये राहील, म्हणजेच आपल्या पाठीवरती जास्त ताण येणार नाही. तर असे आपण बोटं घेतलेत, असे बंद करून आपण बसलोय आणि त्यानंतर डोळे सुद्धा आपल्याला एकदम घट्ट मिटायचे. जेवढे आपण हे हाताचे जे बोट आहे हे जेवढे आपण टाईट पकडू तेवढे आपले डोळे सुद्धा आहेत ते सुद्धा टाईट राहतील. मग चला करूयात आपण. हातांचे बोट आपण बंद केले, डोळे तेवढेच गच्च प्रमाणामध्ये आपण बंद करून घेतले.
आणि आता हळूहळू आपण आपलं लक्ष श्वासावरती देतोय. श्वासाकडे बघत राहायचं, येणारा श्वास आणि जाणारा श्वास. यानंतर आपलं पूर्ण लक्ष आपल्या हाताची जी बोट आहेत त्यांना आपण प्रेस करतोय त्याकडे. डोळे गच्च बंद केलेले आहेत, हाताच्या बोटांकडे लक्ष आणि तुमचं शरीर हळूहळू अगदी शिथिल होऊन चाललंय. शरीराच्या एक एक अवयवाला तुम्ही शांत करताय. आता हे करत असताना तुम्हाला जाणवतंय की बोटे आपण एकमेकांवरती घट्ट पकडल्यामुळे एक काहीतरी आपल्याला एनर्जी क्रिएट झाल्यासारखी जाणवते. तर त्या एनर्जीकडे लक्ष द्या आणि शरीराचा प्रत्येक अवयव हळूहळू आता शांत करा. तुमचं शरीर शांत व्हायला लागलं. शरीराच्या प्रत्येक अवयवाला आपण शांत करूया. सुरुवात आपण पायाच्या बोटांपासून करतो. आपल्या पायाची बोटे अगदी शांत झाली. त्यानंतर पायाची टाच थोडस वरती येताना पायाचा घोटा, पायाच्या पोटऱ्या, दोन्ही पायांचे गुडघे, पायाच्या मांड्या आणि कमरेचा भाग. हळूहळू आपलं आपल्या शरीराकडे लक्ष आहे की कमरेखालील भाग अगदी शांत होऊन गेलाय आणि आपण हाताची बोटे ती सुद्धा पॅक पकडलीत. ते पॅक पकडल्यामुळे आपल्या मनात कोणताही विचार येत नाही. त्यानंतर हळूहळू आपण वरती आलोय, पण कमरेच्या मणक्यांना रिलॅक्स करून घेतो. पाठीचे मणके, मानेचे मणके अगदी शिथिल झाले. हळूहळू हाताचे शोल्डर्स, हाताचे एल्बोज, हाताची मनगटी पूर्ण रिलॅक्स करून घेतली. त्यानंतर तुमचं संपूर्ण लक्ष आपल्या श्वासाकडे केंद्रित. आपण श्वास घेतोय आणि हळूहळू श्वास सोडून देतोय. जेव्हा आपण डोळे गच्च मिटलेत आणि हाताची बोटे टाईट प्रकारे आपण पकडून धरलेत तेव्हा आपल्याला एका गोष्टीची जाणीव होते की आपल्याला डोळे उघडावेसे सुद्धा वाटत नाहीये. इतकी शांतता आपल्या मनाला मिळालेली.
सुरुवातीला तुम्ही जेव्हा या ध्यानाला बसता तेव्हा तुमचं मन एकाग्र होण्यासाठी तुम्ही रामरक्षा म्हणू शकता, एखाद्या मंत्राचा जप करू शकता. पण तुम्हाला जाणवेल की जसे तुम्ही या स्थितीमध्ये जास्तीत जास्त स्थिर होतात त्याप्रमाणे तुम्हाला काहीही म्हणावंसं सुद्धा वाटत नाही, बोलावंसं सुद्धा वाटत नाही. फक्त या घेतलेल्या शांततेचा अनुभव तुम्हाला घ्यायचा. आपण अगदी शांत होऊया. कोणताही आवाज आता तुम्हाला ऐकू येत नाही, फक्त शांतता. हळूहळू आता आपण दोन्ही हातांच्या तळव्यांचं घर्षण करा आणि हात डोळ्यांवरती ठेवून घ्या. तसेच हात आपल्या डोक्यावरती ठेवा. दोन्ही हात आपल्या हाताच्या शोल्डर्सवरती आणि पायांवरती सुद्धा फिरवून घ्या. जेव्हा तुम्ही हे रोज करायला लागतात तेव्हा तुम्हाला जाणवतंय की जेव्हा तुम्ही या स्थितीमध्ये बसताय जास्तीत जास्त शांतता ही तुमच्या मनाला आणि शरीराला सुद्धा मिळते. त्यामुळेच तुम्ही सुद्धा असे माझ्यासारखे रोज ध्यान करायला सुरुवात करा. आणि हे ध्यान केल्यानंतर तुम्हाला किती शांत वाटलं किंवा किती रिलॅक्स झालात ते मला कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्हाला अजून पुढचा कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ बघायला आवडेल ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आनंदी राहा आणि खुश राहा. धन्यवाद.